विद्यार्थी मित्रांनो, EDUCATOLOGY या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या घोषणा, काव्ये व सुभाषिते यांच्यावरील प्रश्न पाहणार आहोत. प्रत्येक परीक्षेत याच्यावर एक तरी प्रश्न असतोच. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, इन्कलाब जिंदाबाद अशी घोषणा कोणी केली? पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए डॉक्टर मोहम्मद इक्बाल. डॉक्टर मोहम्मद इक्बाल यांनी इन्कलाब जिंदाबाद अशी घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा अशी घोषणा कोणी केली? दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए डॉक्टर मोहम्मद इक्बाल. डॉक्टर मोहम्मद इक्बाल यांनी सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा अशी घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, जय जवान जय किसान अशी घोषणा कोणी केली? तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी लाल बहादूर शास्त्री. लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान अशी घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा, मेरा भारत महान अशी घोषणा कोणी केली? चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी राजीव गांधी. राजीव गांधी यांनी मेरा भारत महान अशी घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, गरिबी हटाव अशी घोषणा कोणी केली? पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए इंदिरा गांधी. इंदिरा गांधी यांनी गरिबी हटाव अशी घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक सहावा, आराम हराम है अशी घोषणा कोणी केली? सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए पंडित नेहरू. पंडित नेहरू यांनी आराम हराम है अशी घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक सातवा, वंदे मातरम अशी घोषणा कोणी केली? सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए बंकिमचंद्र चटर्जी. बंकिमचंद्र चटर्जी यांनी वंदे मातरम अशी घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक आठवा, जनगणमन अशी घोषणा कोणी केली? आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर यांनी जनगणमन अशी घोषणा केलेली आहे.
प्रश्न क्रमांक नववा, चलो दिल्ली अशी घोषणा कोणी केली? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए सुभाषचंद्र बोस. सुभाषचंद्र बोस यांनी चलो दिल्ली अशी घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक दहावा, जय हिंद ही घोषणा कोणी केली? दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए सुभाषचंद्र बोस. सुभाषचंद्र बोस यांनी जय हिंद ही घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक अकरावा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा अशी घोषणा कोणी केली? अकराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी सुभाषचंद्र बोस. सुभाषचंद्र बोस यांनी तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा अशी घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक बारावा, करो या मरो अशी घोषणा कोणी केली? बाराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी महात्मा गांधी. महात्मा गांधी यांनी करो या मरो अशी घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक तेरावा, भारत छोडो असा नारा कोणी दिला? तेराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए महात्मा गांधी. महात्मा गांधी यांनी भारत छोडो असा नारा दिलेला आहे. प्रश्न क्रमांक चौदावा, हे राम असे उद्गार कोणाचे आहे? चौदाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए महात्मा गांधी. महात्मा गांधी यांचे हे राम असे उद्गार आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, भारत माझा देश आहे अशी प्रतिज्ञा प्रथमतः कोणी केली? पंधराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए प्याडीमरी व्यंकटा सुब्बाराव यांनी भारत माझा देश आहे अशी प्रतिज्ञा प्रथमतः केलेली होती. प्रश्न क्रमांक सोळावा, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है अशी घोषणा कोणी केली? सोळाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी रामप्रसाद बिस्मिल. रामप्रसाद बिस्मिल यांनी सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है अशी घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक सतरावा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे अशी घोषणा कोणी केली? सतराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे अशी घोषणा केलेली आहे.
प्रश्न क्रमांक अठरावा, मराठा तितुका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा अशी घोषणा कोणी केली? अठराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए रामदास स्वामी. रामदास स्वामी यांनी मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा अशी घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, विजयी विश्व तिरंगा प्यारा असा नारा कोणी दिला? एकोणीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी श्यामलाल गुप्ता. श्यामलाल गुप्ता यांनी विजयी विश्व तिरंगा प्यारा असा नारा दिलेला आहे. प्रश्न क्रमांक वीस, मेरी झांसी नहीं दूंगी हे वाक्य कोणाचे आहे? विसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए राणी लक्ष्मीबाई. राणी लक्ष्मीबाई यांनी मेरी झांसी नहीं दूंगी असे म्हटलेले आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, जय जय रघुवीर समर्थ हे सुवाक्य कोणाचे आहे? एकविसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी संत रामदास. संत रामदास यांनी जय जय रघुवीर समर्थ हे सुवाक्य म्हटलेले आहे. प्रश्न क्रमांक बावीस, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला अशी घोषणा कोणी केली? बावीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी संत गाडगे बाबा. संत गाडगे बाबा यांनी गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला अशी घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, जय जवान जय किसान व जय विज्ञान अशी सुप्रसिद्ध घोषणा कोणी केली? तेविसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी अटल बिहारी वाजपेयी. अटल बिहारी वाजपेयी यांनी जय जवान जय किसान व जय विज्ञान अशी सुप्रसिद्ध घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, मारो फिरंगी को हा नारा कोणी दिलेला आहे? चोवीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी मंगल पांडे. मंगल पांडे यांनी मारो फिरंगी को हा नारा दिलेला आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, हिंदी हिंदू हिंदुस्तान अशी घोषणा कोणी केली? पंचवीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए भारतेंदू हरिश्चंद्र. भारतेंदू हरिश्चंद्र यांनी हिंदी हिंदू हिंदुस्तान अशी घोषणा केलेली आहे.
प्रश्न क्रमांक सव्वीस, सायमन गो बॅक हा नारा सर्वप्रथम कोणी दिला? सव्वीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए लाला लजपत राय. लाला लजपत राय यांनी सायमन गो बॅक हा सर्वप्रथम नारा दिलेला आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, वेदांकडे परत चला हा सुप्रसिद्ध नारा कोणी दिलेला आहे? सत्तावीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए दयानंद सरस्वती. दयानंद सरस्वती यांनी वेदांकडे परत चला असा नारा दिलेला आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, कर प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, कर मत दो चा नारा कोणी दिला? अठ्ठावीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए सरदार पटेल. सरदार पटेल यांनी कर मत दो चा नारा दिलेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, देशाची पूजा ही रामाची पूजा अशी घोषणा कोणी केली? एकोणतीसाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए मदनलाल धिंगरा. मदनलाल धिंगरा यांनी देशाची पूजा ही रामाची पूजा आहे अशी घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक तीस, संपूर्ण क्रांतीचा नारा कोणी दिला? तिसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए जयप्रकाश नारायण. जयप्रकाश नारायण यांनी संपूर्ण क्रांतीचा नारा दिलेला आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, देश वाचवा देश घडवा अशी घोषणा कोणी केली? एकतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक A P V Narasimha Rao. P V Narasimha Rao यांनी देश वाचवा देश घडवा अशी घोषणा केलेली आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, काश्मीर चलो चा नारा कोणी दिला? बत्तीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी मुरली मनोहर जोशी. मुरली मनोहर जोशी यांनी काश्मीर चलो चा नारा दिलेला आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, पूर्ण स्वराज्याचा नारा कोणी दिला? तेहतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पूर्ण स्वराज्याचा नारा दिलेला आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, मरो नहीं मारो हा नारा कोणी दिला? चौतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी लाल बहादूर शास्त्री. लाल बहादूर शास्त्री यांनी मरो नहीं मारो हा नारा दिलेला आहे.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पस्तीस. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. सत्यमेव जयते असा नारा कोणी दिला? त्याचे ऑप्शन्स आहेत A Madan Mohan Malviya, B Mahatma Gandhi, C Lokmanya Tilak, D Ashfaqulla Khan. ज्यांना पण या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.